अनंत टी देई रिफ्रेश हमी. महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सावंतवाडी शहराचं जागृत देवस्थान आणि तीनशे पासष्ट खेड्यांचा अधिपती असलेल्या श्रीदेव उपरलकर देवस्थानचा वार्षिक अभिषेक पूजा सोहळा गुरुवारी एक फेब्रुवारीला साजरा होणार आहे. सावंतवाडीतील राजघराण्याचं दैवत असलेल्या या देवस्थानचा वाढदिवस दरवर्षी मोठा उत्सव म्हणून साजरा होतो. याही वर्षी त्यानिमित्त सकाळपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवारी एक फेब्रुवारीला सकाळी अभिषेक आणि पूजा, उत्सवानिमित्त पूजापाठ, त्यानंतर सर्व भाविकांना दर्शन आणि तीर्थप्रसाद, नामांकित भजनी कलाकारांचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तर सायंकाळी सात वाजता सावंतवाडी येथील महापुरुष दशावतार नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग होणार आहे. या कार्यक्रमाला सर्व भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्रीदेव उपरलकर देवस्थानचे मानकरी विद्याधर नाईक शितप आणि शुभम नाईक शितप यांनी केलंय.
श्रीदेव उपरलकरचा सालाबादप्रमाणे वार्षिक अभिषेक उत्सव दिनांक एक फेब्रुवारी आयोजित करीत येत आहे करण्यात येत आहे. तरी ते सगळ्यांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा. सकाळ सतरापासून धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. देवतेची सकाळी पूजा अर्चना करून ब प दुपार सत्रानंतर भजनाचा कार्यक्रम व नाट्यप्रयोगाचा प्रयोग आयोजित करण्यात आला. तरी ते सर्व भाविकांनी तीर्थ तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.